नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत की संपूर्ण वर्षाचे दिनविशेष. नक्कीच पोलीस भरती म्हटलं तर आपल्याला हे एकदम महत्त्वाचं आहे की कोणत्या दिवशी कोणता दिवस असतो हे जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. तर पाहूया आपण फर्स्ट जानेवारी महिना. 1 जानेवारी आर्मी मेडिकल स्थापना दिवस, तर 3 जानेवारी बालिका दिन, सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिन असतो. तर 8 जानेवारी आफ्रिकन नॅशनल काँग्रेस स्थापना दिन, 9 जानेवारी जागतिक आदिवासी भारतीय दिन, तर 10 जानेवारी जागतिक हास्य दिन, 12 जानेवारी राष्ट्रीय युवक दिन, तर 14 जानेवारी हा आर्मी दिवस व भूगोल दिवस म्हणून ओळखला जातो. त्यानंतर बघूया 23 जानेवारी देशप्रेम दिवस. तर असेच आपण पुढे देखील पाहूया. तर बघूया 25 जानेवारी हा भारतीय पर्यटन दिन म्हणून ओळखला जातो. तर बघा, जर तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करून घ्या, असेच व्हिडिओ तुम्हाला भेटतीलच. आणि 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन म्हणून ओळखला जातो. त्यानंतर बघूया 25 जानेवारी, तर हा दिवस हुतात्मा दिन व जागतिक कुष्ठरोग निर्मूल्य दिन म्हणून ओळखला जातो. महात्मा गांधी पुण्यतिथी देखील त्याच दिवशी असते. अशाच अपडेटसाठी किंवा अशाच व्हिडिओजसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असे छोटे मोठे नोट्स तुम्हाला या चॅनलमध्ये मिळतीलच.